नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय सहकार, प्रकरण तिसरे, सहकारी संस्थांचा आयुक्त व निबंधक या प्रकरणाचा स्वाध्याय अभ्यासत आहोत. स्वाध्यायामधील काही वस्तुनिष्ठ प्रश्नांचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. या विषयाचा जो स्वाध्याय आहे तो खूप मोठा आहे, त्यामुळे आपण काही प्रश्नांचा सराव करत करत स्वाध्याय पूर्ण करत असतो, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ कंटाळवाणा न वाटता आपला अभ्याससुद्धा व्यवस्थित पूर्ण होईल. तर प्रश्न पहिला आहे, अ खाली दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा रिकामी जागा साली संमत करण्यात आला. पर्याय अ 1912, ब 1925, क 1904. उत्तर आहे पर्याय क्रमांक क 1904. भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा 1904 साली संमत करण्यात आला. दुसरं विधान आहे, नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या रिकामी जागा प्रती जोडाव्या लागतात. पर्याय अ 4, ब 2, क 6. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ 4. नोंदणी अर्जासोबत उपविधीच्या 4 प्रती जोडाव्या लागतात. तिसरं विधान आहे, सहकारी संस्थांवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने रिकामी जागा नियुक्ती केलेली आहे. पर्याय अ प्रवर्तकाची, ब सहकार आयुक्त व निबंधकाची, क सचिवाची. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब सहकार आयुक्त व निबंधकाची. सहकारी संस्थांवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सहकार आयुक्त व निबंधकाची नियुक्ती केलेली आहे. चौथं विधान आहे, सहकारी संस्थांकरिता रिकामी जागा कडून सहकार आयुक्त व निबंधकाची नेमणूक करण्यात येते. पर्याय अ केंद्र शासन, ब राज्य शासन, क स्थानिक स्वराज्य संस्था. उत्तर आहे राज्य शासन. सहकारी संस्थाकरिता राज्य शासनाकडून सहकार आयुक्त व निबंधकाची नेमणूक करण्यात येते. पाचवं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक रिकामी जागा स्तरावर कार्य करतात. पर्याय अ तालुका, ब राज्य, क जिल्हा. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब राज्य. सहकार आयुक्त व निबंधक राज्यस्तरावर कार्य करतात. सहावं विधान आहे, सहकार आयुक्त व निबंधक हा रिकामी जागा प्रशासकीय अधिकारी असावा. पर्याय अ मवाळ, ब अकार्यक्षम आणि क कठोर. उत्तर आहे पर्याय क्रमांक क कठोर. सहकार आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासकीय अधिकारी असावा. आणि सातवं विधान आहे, सहाय्यक निबंधकाची नेमणूक रिकामी जागा स्तरावर होते. पर्याय अ तालुका, ब विभागीय, क राज्य. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ तालुका. सहाय्यक निबंधकाची नेमणूक तालुका स्तरावर होते. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला अ दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा व पुन्हा लिहा हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे, योग्य जोड्या जुळवा. जोड्या जुळवामध्ये अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिल्या आहे. अ गटामध्ये आहे अ महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा, ब सहकार आयुक्त व निबंधकाचे कार्यालय, क जिल्हा उपनिबंधक, ड सहकारी क्षेत्राचे नेतृत्व करणे आणि ई भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा. आणि ब गटात आहे मुंबई, 2 राज्यस्तर, 3 1960, 4 1904, 5 विकासात्मक कार्य, 6 1912, 7 जिल्हास्तर, 8 नियंत्रणात्मक कार्य, 9 पुणे आणि 10 1932. तर उत्तरामध्ये आपण उत्तरासंबंधित जोडी समोरासमोर लिहून ह्या जोड्या पूर्ण करूया. पहिली जोडी आहे महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा, त्यासमोर लिहायचं आहे 1960. दुसरी जोडी आहे ब सहकार आयुक्त व निबंधकाचे कार्यालय, त्यासमोर लिहायचं आहे पुणे, ते पुणे येथे आहे. क जिल्हा उपनिबंधक, त्यासमोर लिहायचं आहे जिल्हास्तर. आणि ड आहे सहकारी क्षेत्राचे नेतृत्व करणे, त्यासमोर लिहायचं आहे विकासात्मक कार्य. आणि ई आहे भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा, त्यासमोर लिहायचं आहे 1904. तर पहिली जोडी आणि शेवटची जोडी आहे, यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. बघा, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा असलं तर 1960 आणि भारतातील पहिला सहकारी संस्था कायदा असला तर 1904 लक्षात ठेवायचं. म्हणजे सहकारी संस्था कायदा हा पहिले भारतात आला तो 1904 साली आणि महाराष्ट्रामध्ये तो 1960 साली करण्यात आला. अशा प्रकारे आपण योग्य जोड्या जुळवल्या आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये क आहे, खालील विधानांसाठी एक शब्द किंवा शब्दसमूह लिहा. त्यामध्ये पहिलं विधान आहे, सहकारी संस्थांची नोंदणी करणारा अधिकारी. त्या अधिकाऱ्याला काय म्हणतात? उत्तर आहे निबंधक. त्यासाठी एक शब्द लिहिता येईल आपल्याला, निबंधक. दुसरं आहे, सहकारी संस्थांचे वर्गीकरण करणारा अधिकारी. उत्तर सहकार आयुक्त व निबंधक. तिसरा आहे, सहकारी संस्थांचे जिल्हा स्तरावर नियंत्रण करणारा प्रमुख नियंत्रक अधिकारी. उत्तर आहे जिल्हा उपनिबंधक. चौथं विधान आहे, विभागीय स्तरावरील सहकारी संस्थांचे नियंत्रण करणारा अधिकारी. उत्तर आहे विभागीय सहनिबंधक. आणि पाचवं विधान आहे, सहकारी संस्थेच्या उपविधीस मान्यता देणारा अधिकारी. उत्तर आहे सहकार आयुक्त व निबंधक. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिल्यामध्ये क या ठिकाणी पूर्ण केला आहे. यानंतरचे वस्तुनिष्ठ प्रश्न आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचे आहेत. अशा प्रकारे आपण वर्ग 12वी विषय सहकार, सहकारी संस्थांचा आयुक्त व निबंधक या प्रकरणामधील वस्तुनिष्ठ प्रश्नामधील 3 प्रश्न बघितले आहे. प्रश्न पहिल्यामध्ये अ, ब, क या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.